कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील केळोशी या गावापैकी छोटीशी वाडी म्हणजे हणबरवाडी. डोंगरावर वसलेली ही वाडी, कशीतरी 10 ते 20 घरं असलेली ही वाडी, पण खूप शांत आणि निसर्गरम्य असं वातावरण. आम्ही कोल्हापुरातील यूथ अँड सिनियर सिटीजन मंचचे काही सदस्य व रंकाळा पदपथ चैतन्य ग्रुपचे काही सदस्य आम्ही ठरवलं की या वाड्यावर जी मुलं शाळेला जातात त्यांना पावसाळ्यात भिजत जावं लागतं, म्हणून आम्ही या मुलांना रेनकोट द्यायचं ठरवलं आणि आम्ही एक 25 ते 30 रेनकोट खरेदी केले आणि आम्ही टेम्पो ट्रॅव्हलर करून 15 जण या हणबरवाडी छोट्याशा वाडीमध्ये पोचलो. तिथे संगीता जरंडे ही एक दिव्यांग तरुणी राहते. ती कोल्हापूरमध्ये आमच्या शेजारी राहत असल्यामुळे तिने आम्हाला या गावाची कल्पना दिली होती. तिने तिच्या घरी आमच्या स्वागताची अगदी जय्यत तयारी केलेली होती. आपण पाहता तिथे त्यांनी रांगोळी वगैरे, welcome, म्हणजे एवढंसं छोटीसं गाव असून देखील ह्या लोकांचं अगत्य अगदी वाखाणण्यासारखं होतं. आणि त्यांनी आम्हाला प्रत्येकाला पायावर पाणी वगैरे घालून आणि रांगोळी वगैरे घालून आमचं त्यांच्या घरात स्वागत केलं. ही शहरी माणसं पहिल्यांदाच यांनी एवढं छोटंसं गाव किंवा वाडी पाहिलेली असावी. आम्ही सर्व शहरातील लोक या हणबरवाडीमध्ये गाडीतून उतरलो तर आमचं सर्व ह्या ग्रामीण भागातल्या लोकांनी स्वागत केलं आणि आम्ही सर्व त्या स्वागताने भारावून गेलो. काही मंडळी हे वाडीत नवीन असल्यामुळे गाडीतून उतरल्या उतरल्या इकडे तिकडे भटकंती करायसाठी फिरू लागली आणि हे छोटंसं गाव न्याहाळत ते इकडे तिकडे फिरत होते. तर हे छोटंसंच गाव, लगेचच या गावाचा एकच गल्ली आणि त्या गल्लीच्या टोकाला तिथे लगेचच जंगल सुरू होतं. आम्ही सर्वजण या संगीता जरंडे ही या मुलीच्या घरी गेलो. तिथे तिचे वडील तसेच घरातील सर्व मंडळी आमच्या येण्याची वाटच बघत होती. आम्ही तिच्या घरी पोचल्यानंतर अगदी छोटी छोटी मुलं मुली समोर आले आणि त्यांनी आम्हाला सर्वांना सुरुवातीला पाय धुवायला पाणी दिलं. आमच्यातली काही मंडळी अजून त्या गल्लीत फिरत फिरत घरात शिरायच्या तयारीत होती.
पद्धत देखील वाखाणण्यासारखी होती. नंतर आम्ही चहा घेऊन येथे जवळच असलेल्या जंगलाच्या वाटेतून आम्ही तिथला किलचीचा कडा किंवा किल्ला म्हणतात तो पाहण्यासाठी निघालो आणि आम्हाला संगीताचे वडील आमच्याबरोबर. आमच्यापैकी काही लोकांना या छोट्याशा अरुंद अशा वाटेतून जाणं आपल्याला कठीण आहे की काय असं वाटू लागलं, परंतु आम्ही सगळेजण या जंगलातल्या वाटेतून जायचं ठरवलं आणि आमच्यातील काही लोकांनी तर अगदी चंगच बांधला होता की आपल्याला कसं जमत नाही पाहूया, म्हणून आम्ही या वाटेने डोंगरावर चढायला सुरुवात केली. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आम्ही सर्वांनी रेनकोट वगैरे घालून तसेच छत्र्या घेऊन चालायचं ठरवलं, पण आमच्या सुदैवानं पाऊस अजिबातच नव्हता. आम्ही या वनराईतून पाहत पाहत निघालो तर आम्हाला एक छोटंसं असं गोल तळ्यासारखं केलेलं आकाराचं दिसलं आणि त्यात पाणी साठलेलं होतं. आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हटलं हे खास जंगली जनावरांच्यासाठी पाणी पिण्यासाठी सोय केलेली आहे. हा किलचीचा किल्ला राधानगरी तालुक्यामध्ये खूपच प्रसिद्ध आहे आणि तो पाहण्यासाठी बरेच पर्यटक येत असतात. त्याप्रमाणे आम्हीही तो किल्ला पाहण्यासाठी निघालो. काठ्या पण आधारासाठी घ्यायला सांगितलं होतं, त्यामुळे आम्ही प्रत्येकाने त्या काठ्या घेऊन चढत होतो. मध्येच आम्हाला एखादं सपाट असं मैदान दिसायचं आणि आम्ही तिथे थांबायचो आणि पुढे जात होतो. सपाट ग्राउंड आलं की नक्की कुठल्या वाटेनं जायचं हे आम्हाला कळत नसे. त्यावेळी रासकर आम्हाला ती माहिती देत होते.
त्यातून आपण एक साधारण 500 मीटर आलो. 500 मीटर आल्यानंतर दोन ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला उजव्या बाजूला रस्ते गेलेले दिसतात. हा रस्ता तुम्हाला दिसेल, हा जो रस्ता आहे उजवीकडे जाणारा, आणि ह्याच्याबरोबर पाठीमागे एक रस्ता आहे उजवीकडे जाणारा.
समोर हा हा किल्ल्याकडे जात नाही,
काही झालं तरी तुम्ही डाव्या बाजूच्या रस्त्यानं जायचं.
डाव्या साईडने जाणे,
जर तुम्ही डाव्या बाजूच्या रस्त्यानं गेला तर किलच्या या किल्ल्यावरती तुम्ही पोहोचणार, अन्यथा तुम्ही या
समोर जाऊ शकता.
किलच्या अजून
उजव्या रस्त्यानं गेला तर किल्ल्यावर जात नाही, आजूबाजूच्या गावामध्ये रस्ते जातात.
अजून किती वेळ लागेल?
बरोबर 20 मिनिटं.
अच्छा अच्छा अच्छा.
20 मिनिटं लागतील आपल्याला. या रस्त्यानं जायचं.
तुमच्या चालीने एक तास.
एक दोन स्टेप आहेत आपल्याला, दोन स्टेप नंतर
रेनकोट घ्या म्हणा. हो, ते म्हणणं वाटलं पाठीवर घ्या म्हणताय. मला वाटलं तुम्ही
त्यांना पण द्या, जे कोण आहेत त्यांना द्या.
दोन्ही इथं आहे बघा, इथं आहे बघा.
चला चला सिस्टम.
काठी आवश्यक आहे काय?
नाही, जरा काठीने हे होत आहे, आधार मिळतोय, अर्धा आधार मिळतोय तुम्हाला.
अहो तसं नाही, अहो काठी म्हणजे तिसरा पाऊल आहे.
एका ठिकाणी जर चढायला येत नसेल ना तर काठी तुम्हाला मदत.
आवश्यक आहे, बरोबर.
बॅलन्स त्याला त्याच्यावर वापरू शकतो.
गिरनारला काठीशिवाय घेतल्याशिवाय कोण जात नाही.
तिकडून जायला का बाबा?
वर्षा वर्षांगाल या. अ अमर भाऊ,
अहो तरुण असून तुम्ही भेंडाळा
बाळासा पाटील आणि हे
का?
बाळासा पाटील आणि
मोठा चेंडू येऊ शकत नाही.
मग त्यांच्या ती जाता की, त्यांच्या ती जाता.
हो रवी आला नाही?
दुसऱ्या वाटेला गेले.
अरे कोण म्हणतं येत नाही, कोण म्हणतं येत नाही?
हा मोठा
दादा आला दादा.
अजून नाही, आपण 10 मिनिटं फक्त आलोय, अजून आपल्याला
अरे
एक तास.
कमीत कमी 40 मिनिटं चालायचं.
पाणी कुठलं आणलं हो? चांगलं पाणी पाहिजे असं हे होत.
किलच्या किल्ल्यावर हणबरवाडी मार्गे जर तुम्ही आला तर हा 500 मीटरवरती तुम्हाला हाच असा एक पठार राऊंड मिळते, ग्राउंड.
राऊंड मिळेल.
ह्या ग्राउंडच्या परिसरामध्ये तुम्ही स्वतःभोवती एक राऊंड मारा, असं गोल फिरा फिरा स्वतःभोवती, आणि हा इकडे समोर असं इकडे. हा आता मला सांगा की आपण कोणत्या दिशेने आलोय आणि कोणत्या दिशेला जायचं?
इकडनं आलोय बघा, इकडून इकडून आलोय, इकडून.
इकडून आलोय, इकडे जायचं.
हा तर जेव्हा आपण किलच्या किल्ल्यावरून येतो, आल्यानंतर इथं कळतच नाही की नक्की कोणत्या हिथून आलो, हिथून आलो, हिथून आलो, हिथून आलो, कळत नाही. तर हे लक्षात ठेवायचं की इथून आल्यानंतर एक इथं झाड दिसतंय समोर बघा, त्या झाडाच्या डाव्या बाजूनं त्या व्यक्ती चाललेत बघा जॅकेट घातलेले, त्या ठिकाणी रस्ता फक्त आउट आहे, बाकी कुठेही तुम्ही गेला की तुमचे रस्ते थांबतात, त्यामुळे नेहमी त्या बाजूने जायचं हे लक्षात ठेवायचं.
हां,
आम्ही फिक्स खून काढणार लागले सुतार जिथं आहे तिकडे.
<laughs> हे समोरचं झाड, हा हे झाडाच्या डाव्या बाजूने जायचं.
आणि आणि पुढचं सांगतो, चार्ली चॅपलिनकडे एक नकाशा दिलेला असतो. ते नकाशाचा बाण असा असतो, ते एक वेळा तो असं धरता असा धरतो, मग असं आकाशाकडे बघतो. आता वर कसं जायचं?
हो डॉक्टर, मी तर ते काय दगड बिगड ठेवायला हरकत नाही.
बऱ्याच लोक वेळा ह्या ठिकाणी दगड किंवा काहीतरी निशाणी ठेवली, परंतु मुलं जी ट्रेकिंगला येतात ते काढून टाकतात, असं होतंय.
हां हां काढून टाक.
या पठारावर थोडीशी विश्रांती घेण्यासाठी सर्वजण बसले आणि आजूबाजूचा परिसर न्याहाळताना असं लक्षात आलं की एका बाजूला खोल दरी तसेच पाठीमागच्या बाजूला तुळशी धरणाचे बॅकवॉटर दिसत होते आणि सभोवतालचा परिसर खूपच रमणीय आणि सुंदर असा दिसत होता. त्यामुळे आम्हाला किती जरी चाललं तरी चालायचा कंटाळा आला नाही. आणि मग नंतर आम्ही असंच थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढं जायचं ठरवलं.
ट्रेकिंग नसते आमचं.
ड्रिंकिंग नाही. हां सांगा हो.
हा तर आपण
ऐका ऐका.
दामोट परिसरातून हणबरवाडीतून आपण वरती आलो. वरती आल्यानंतर या ठिकाणी हा पठार आहे, या टेकडीच्या बाजूला ही पूर्व बाजू आहे आणि ही पश्चिम बाजू आहे.
हां
तर आपण आलेलो आहे पश्चिम बाजूनं.
हां
हा समोर दिसतो हा दगड दिसतोय आणि हा येणारे नेहमी जी वाट आहे ह्या ठिकाणावर साधारण 70 ते 80% ट्रेकर ह्या रस्त्याने येतात पश्चिमेच्या बाजूने हणबरवाडी मार्ग.
हां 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 हां
इथं बाजारवाडा म्हणून खाली बाजारीचा वाडा, बाजारीच्या वाड्यातून पुढे धनगरवाडा.
हां माहीत आहे, बाजारीचा वाडा.
एका ठिकाणी एका चढण लागल्यावर दगड दिसले, त्यावर सगळ्यांनी बसून घोषणा द्यायचं ठरवलं आणि प्रत्येकानं अगदी जोरजोराने घोषणा देण्यास सुरुवात केली.
जय भवानी, जय भवानी, हर हर चांग भले, चांग भले.
आता ही मंडळी अशी पायवाटेनं वाट काढत काढत पुढे जाऊ लागली आणि जसं जसं पुढे जात होते तसं घनदाट जंगल लागायला लागलं आणि मग त्यातून वाट काढून आम्ही पुढे पुढे जात होतो.
हनबरवाडी गावातून आपण एक साधारण 500 मीटर आलो. 500 मीटर आल्यानंतर दोन ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला उजव्या बाजूला रस्ते गेलेले दिसतात. हा रस्ता तुम्हाला दिसेल, हा जो रस्ता आहे उजवीकडे जाणारा आणि ह्याच्याबरोबर पाठीमागे एक रस्ता आहे उजवीकडे जाणारा. काही झालं तरी तुम्ही डाव्या बाजूच्या रस्त्यानं जायचं. जर तुम्ही डाव्या बाजूच्या रस्त्यानं गेला तर
आपल्या ग्रुपची कसोटी करणार आहे.
हां हां, तुम्ही हां कितपत तुम्ही हे झालाय त्याला रोज येऊया.
व्यायाम करता की नाही?
बरं झालं मामा आले, ते आपल्याला सापडलं नसतं, घोळ झाला असता.
नाही नाही, वाटाला आता चालत लागतोय. हां, इथं बघा, इथं गोंधळतोय बा माणूस.
नाही, आणि त्या वाटेला गेलो असतो, एवढं कुठं माहिती होतं. आता रासकर आहेत म्हणून माहित आहे.
नाही, ते सुद्धा एखाद्या आहे भारी आहे की नाही? काय हो, हा पीस भारी आहे की नाही एकदम सगळ्या बाजून. उन्हाळ्यात ऊन अजिबात लागणार नाही,
आजूबाजूला वाघ सिंह काय आहे का बघा,
शकत नाही, सूर्यप्रकाश येऊ शकत नाही इथं.
वाघ वगैरे आहे का बघा कडेला.
हा जास्त आहे. नाही नाही, इथं सूर्यप्रकाश येऊ शकत नाही. पाऊस यायची लक्षणं दिसायला लागले.
पैसा केला.
हां हां हां
आणि कोनोली हे राधानगरी तालुका. पलीकडे आता शिळूशी दिसते.
हां,
शिळूशी, जरगी, बाविली, कडवे ही सगळी गावं जी लागल्यात ही बावडा हात गगन बावडा बावडा
गगनबावडा, गगनबावडा तालुका. हां, धोंडवडा कुठं आलं?
धुंदवड कुठं आलं? धुंदवड.
धुंदवडा आलं खाली, ते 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 बघा धुंदवड.
हां,
हा, पुढं पलीकडे.
आणि शेळोशी दाखवा की, शेळोशी.
शेळूशी ही समोर, ही समोरची.
हां हां, दिसली दिसली.
त्याच्या अलीकडे पाटीलवाडी, त्याच्या अलीकडे कुपलेवाडी, कुपलेवाडी अलीकडे जरगी, तिथनं वरती हे गारिवडे, गारिवडे ही हात लागली ही बावडा हात.
हां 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 हां, आम्ही गारिवडे घाणवडे आमचं सगळं झालं हे.
घाणवडे इकडे खाली आला.
नाही नाही, चौधरीवाडी वगैरे सगळं झालंय.
गेलो आणि हो मामा, हो मामा, बोरबेट तिकडं आलं काय?
चौधरवाडी नाही दिसली. हा, हे समोर तो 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 बंगला, तो बंगला दिसणार आणि
बोरबेट त्या बाजूला समोर ते बघा तिकडे दिसतोय तो चढ.
ते वर पठारावर जाय पाहिजे.
त्याच्यामुळं हा
वर वर चढावा तो मोरजाई पठाराला जायचा आहे.
ती आता ते
त्या मोरजाई पठार काढाय.
नाही, ट्रिप काढायची आपण मोरजाई पठार. ते बघा ते समोरचं, ते मोरजाई पठार.
वरचा टोक जे आहे का नाही, ती मोरजाई, मोरजाई आणि ते खाली
ती मोरजाई तिकडे.
आम्ही जाऊन आलोय,
बोरबेट.
हा, आम्ही जाऊन आलोय.
सोपं नाही ते. आम्ही पण जाऊन आलोय, दोन वेळा जाऊन आलोय.
मग मग
आपल्या ग्रुपचं काम नाही.
आता नाही
नाही, आपण जायचं परत खरं.
काय काम काम नाही.
आपल्या ग्रुपचं काम नव्हे.
हा, चॅलेंज घेऊ काय सांगा मोरजाईचं?
हे बघा, हे तुमचं काम नव्हे म्हणतात तुम्ही.
हा, मोरजाईचं चॅलेंज घेऊ काय?
जर आम्ही चॅलेंज घेतलं आणि गेलो तर जेवण द्यावं लागेल, जेवण द्यावं लागेल.
आम्ही आम्ही जातो आहे, आम्ही जाणार.
अर्थात आपल्या ग्रुप.
हे बघा, हे मर्दानी खेळ खेळायला लागलेत. अरे लागली, बघूया लागलेत काय? हा लागलेत की. लिंबासारखं दिसतंय नाही, इड लिंबू सारखं. हे आपलं साधा लिंबू का? हा हा, बर बर.
डंगमुरुड.
आता आम्ही सर्व किलचीच्या कड्याजवळ येऊन पोहोचलो आणि सुरुवातीला एक गुहा लागते आणि ह्या गुहेतून पलीकडे देखील आपल्याला दऱ्या पाहता येतात. पण आत गेल्यानंतर जर आपण उभारलो तर डोक्याला दगड लागण्याची शक्यता असते. तरी पण आम्ही प्रत्येकजण आतमध्ये या गुहेमध्ये जाऊन डोकावून आलो आणि पलीकडचा संपूर्ण नजारा खूपच सुंदर असा दिसत होता. आम्ही तो सर्व नजारा डोळ्याने पाहिला आणि अतिशय सुंदर आणि रमणीय असा हा आपल्याला या गुहेतून नजारा दिसतो. समोर आपल्याला उजेडसुद्धा ह्या गुहेतून आपल्याला दिसतोय, त्यामुळं आपल्याला निश्चितच पलीकडचं दिसतंय हे आपल्या लक्षात येतं. आणि इथून देखील थोडासा आपल्याला काळजीपूर्वक त्या कड्याला जो चढायचा, किल्ल्यावर चढायचा जो भाग आहे तिथे आपल्याला काळजीपूर्वक जाण्याची गरज आहे, कारण रस्ता अरुंद आणि संपूर्ण काळ्या दगडाचा हा रस्ता आहे. तर या दगडी रस्त्यावरून आम्ही पुढे किल्ल्यावर चढण्यासाठी निघालो. आता किल्ल्यावर चढताना आमची सर्वांची खरी परीक्षा लागणार होती, कारण तसं किल्ल्यावर चढायचा हा जो मार्ग आहे त्याला कुठेही मधी खाचा किंवा पाय ठेवायला जागा नाही आहे आणि त्यामुळं आम्हाला तिथं कुणाच्या तरी मदतीची गरज होती.
सर, मला जरा सपोर्ट द्या.
आमच्याबरोबर आलेले
अगदी हळूहळू जावा.
पाहत आहात हा या किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता किती अवघड आहे आणि कोणाचा तरी आधाराची देखील गरज लागते. तर असं आम्ही हा रस्ता पार करून जिथे किल्ल्यावर चढायची जागा आहे तिथेपर्यंत येऊन आम्ही पोहोचलो.
चला ए जा बघूया.
बोल भारत माता की हर हर, जय भवानी. चला चला सरका, पुढचा नंबर 100 रुपये.
ए काठी नाही, एक एक आधी माणूस वर घ्या.
किल्ल्यावर चढायचा मार्ग किती अवघड आहे हे आपण पाहत आहात. तर असं आम्ही आधार घेऊन या किल्ल्यावर जायचं ठरवलं आणि शेवटी आम्ही बाजी मारली आणि आम्हाला ह्या किल्ल्यावर वर चढल्यानंतर आम्हाला जणू गड आला पण सिंह गेला असं जे तानाजी मालुसरे यांनी म्हटलं होतं आणि त्यांनी जसं सिंहगड किल्ल्यावर ते चढले होते त्याची आम्हाला आठवण झाली आणि आम्ही वर गेल्यानंतर खूपच खुश झालो. हा वरचा परिसर आहे आणि इथे जवळजवळ एक 2 ते 3 एकराची जागा सपाट आहे. वर गेल्यानंतर तिथे जो आम्हाला आनंद झाला त्याचं वर्णन करता येणार नाही. आणि सभोवताली संपूर्ण गगनबावडा तालुका तसेच राधानगरी तालुक्यातील काही परिसर दिसत होता आणि खाली या कड्याच्या खाली किलचा या असा धनगरवाडा आहे, तसेच खालील इतर धनगरवाडे देखील आहेत. आणि या कड्यावरून वरून फिरताना सभोवताली काही काही ठिकाणी डोंगर च्या कडा तुटलेल्या आम्हाला दिसत होत्या आणि वारा आणि हवा खूप छान होती.
आज रंकाळा याच्यातील पुढचे 8 ते 10 किल्ले झाले. जवळ किलचा नावाचा किल्ला आहे हणबरवाडीच्या अगदी पायथ्यावर. तर हा तुम्ही परिसर पाहत असाल, लय मोठा नाही.
1 एकर परिसर असेल आणि किमान 25 ते 40 फूट अशी दरी आहे. या ठिकाणी तुम्ही कॅमेरामध्ये बघू शकता, 25 ते 40 फूट आणि काही ठिकाणी तर 70 ते 80 फूट दरी आहे.
बघू शकता.
आणि हे फक्त दगडांचं पठार आहे, याच्यावरती कुठलंही झाड वगैरे काहीच नाही. या बाजूला ह्या गगनबावडा ह्या बाजूला आणि ही संपूर्ण रांग आहे, ही सह्याद्री रांग आहे, हा गगनबावडा. आणि या बाजूला तुम्ही असं बघा इकडे कोल्हापूर आणि या बाजूला इकडे तुम्हाला पाणी दिसेल, हे आहे धामोड तुळशी डॅम आणि हे राधानगरी त्या बाजूला.
तुळशी हां,
असा हा धामोड परिसरातील किल्ला नावाचा हा किल्ला आहे. अतिशय शांत परिसर आहे आणि अनेक कोल्हापुरातले आणि बाहेरगावचे ट्रेकर या ठिकाणी ट्रेकिंगसाठी येतात. उत्साहवर्धक आहे, फक्त ऑक्सिजन आहे, इथं प्रदूषण काहीच. त्याचबरोबर आपल्या या चैतन्य ग्रुपचे, रंकाळ्या ग्रुपचे जे काही शिलेदार आलेले आहेत त्याच्यामध्ये अगदी 80 वर्षापर्यंतचे काही ग्रस्त आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर
रंगराव सुतार.
सुतार आहेत 72 वर्ष, त्यानंतर 70 65 वर्षाचे असे बरेचसे या ठिकाणी गृहस्थ आलेले आहेत. आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी 50च्या वरचेच लोक आहोत आणि अतिशय उत्तम ट्रेक केलेला आहे. युथ अँड सिनियर सिटीजन मंच आदरणीय आमचे विनायक कुलकर्णी दादा या ठिकाणी आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा आजचा ट्रेक केलेला आहे. आणि ह्या ट्रेकचा एक उद्देश असा आहे की आम्ही काही रेनकोट आमच्या ग्रुपच्या वतीनं घेऊन आलेलो आहोत. इथं जो धनगरवाडा आहे किंवा जे वाड्या वस्त्यांवरती राहणारे गरीब मुलं मुली आहेत, शाळेला येणारे, जे 4-4 5-5 किलोमीटर 8-8 किलोमीटर चालत येतात आणि त्यांच्याकडे छत्री नसते, छत्री टिकत पण नाही, एवढं वारा असतो, एवढं पाऊस असतो, त्यांना एक उत्कृष्ट पद्धतीचे चांगल्या किमतीचे अगदी 400-500 असे क्वालिटीचे रेनकोट आम्ही या ठिकाणी वाटणार आहोत. जवळपास आम्ही 18 चांगल्या दर्जाचे रेनकोट आणि 25 रेग्युलर रेनकोट आम्ही या ठिकाणी सिंगल पीस आणलेले आहेत आणि ते आता थोड्या वेळाने आम्ही वाटप करणार आहोत. तर असे आमचे दानशूर व्यक्तिमत्व विनायक कुलकर्णी.
आपण समोर पाहत आहात हे असे कड्याचे तुटलेले भाग आपल्याला अवशेष पाहायला मिळत आहेत आणि खरोखरच समोर जणू काही भुयार आहे असं आपल्याला वाटतं. आणि या कड्यावर जे उगवलेली रान वनस्पती होती ती देखील पाहण्यासारखी होती, त्याला फुलं लागलेली होती. आणि आम्ही जवळजवळ 6 ते 7 जणं इथं वर येऊन ह्या संपूर्ण परिसराचा आनंद लुटत होतो. संपूर्ण सगळीकडे सुंदर असं वातावरण होतं, आल्हाददायक वातावरण होतं, वारा सुटलेला होता. समोर आपण पाहत आहात ही फुलं किती छान आहेत. तर अशी फुलं देखील इथं या वरच्या या पठारावर आम्हाला पाहायला मिळाली. आणि आम्ही खूपच एक जवळजवळ एक 15 ते 20 मिनटं या कड्यावर आम्ही थांबलो आणि आम्हाला अगदी एक जवळजवळ म्हणजे असं एक खूप मोठा असा पराक्रम केल्यासारखा आम्हाला आनंद झाला आणि सभोवतालचं संपूर्ण हे दृश्य पाहण्यासारखं होतं आणि इथून अगदी हलावं असं वाटत नव्हतं, पण आम्हाला खाली जाऊन त्या विद्यार्थ्यांना आम्हाला रेनकोटचं वाटप करायचं होतं, त्यामुळं आम्ही इथे थोडा वेळ थांबायचं ठरवलं आणि नंतर आम्ही हा कडा उतरून खाली जायचं ठरवलं. आणि अशा प्रकारे हा कडा उतरून आम्ही खाली हणबरवाडी गावामध्ये आलो आणि तेथे नंतर आम्ही जेवण करून रेनकोट वाटायचं कार्यक्रम करायचं ठरवलं. अशा प्रकारे हा राधानगरी तालुक्यातील केळोशीजवळील हणबरवाडी येथील किलच्याचा कडा खूपच प्रसिद्ध आहे आणि एक ट्रेकिंगचा आगळावेगळा नमुना म्हणून या कड्याकडे पाहिलं जातं. आणि काही लोक याला किलचीचा कडा म्हणतात, काही लोक किलचीचा किल्ला म्हणतात, पण नवीन लोकांना हा एक ट्रेकिंगचा वेगळाच अनुभव आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा किल्ला असल्यामुळे कोल्हापूर शहरापासून फक्त 60 ते 65 किलोमीटर अंतरावर हे हणबरवाडी गाव आहे आणि तिथून आपल्याला 2 किलोमीटर जंगलातून चालत जावे लागते, पण पायवाट आहे आणि दाखवायला कोणतरी गावातील मुले किंवा आपण गावातील कोणतरी गावकरी घेतले तर आपल्याला तिथेपर्यंत जाणं सहज सोपं आहे. आम्हाला संगीता जरंडे हिच्या वडिलांनी आम्हाला हा किल्ला दाखवण्याची आम्हाला त्यांनी किल्ला दाखवण्यासाठी आमच्याबरोबर आले आणि खूपच छान अनुभव असा आम्हाला आला. तर आपणही ज्यावेळी पर्यटनासाठी बाहेर पडाल त्यावेळी या किलचीच्या किल्ल्याकडे आपण नक्की जाऊ शकता आणि तसा फारसा अवघड नाही आहे. हणबरवाडी गावामध्ये संगीता जरंडे हिच्या घरी तिचे वडील जेवणाची देखील उत्तम सोय करतात आणि आपण किल्ल्यावरून जाऊन आल्यानंतर खाली जर आपल्याला असं गरम गरम चुलीवरच्या भाकरी आणि सांबार तसंच भाजी आणि असं सुंदर जेवण ते देतात. शाकाहारी तसेच मांसाहारी जेवण देखील देण्याची सोय त्यांच्याकडे आहे. तर आपण या किलचीच्या किल्ल्याकडे नक्कीच जाऊन पर्यटनाचा आनंद घ्यावा ही विनंती. धन्यवाद. VSK पर्यटनतर्फे विनायक कुलकर्णी, कोल्हापूर. आमचा मोबाईल नंबर आहे 9422034500. यावर आपण कधी आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.